हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. केस बिस चांगले करू दे. तशी मेकअप नाही करत मी, पण केसच करू द्या, पण नाही चांगले नाही दिसणार, बांधून घेतो केस. थांबा, हां आता छान दिसत आहे ना, सिम्पल. तर चला, माझं झालं आहे, सगळे कामं झाले. आज झाली संध्याकाळ. इकडे किचनही निपटलं आहे. आता सगळ्यांना माहिती आहे शाळा चालू होणार आहे आणि माझ्या सईची पण शाळा चालू होणार आहे. आता सई सध्या मोबाईलमध्ये बिझी आहे. सई, आता शाळा चालू झाल्यानंतर मोबाईल मोबाईल
नाही. नाही.
नाही, ओनली संडे, तेही फक्त 1 तास. ठीक आहे. आता गुरुची अजून ॲडमिशन झाली नाही, कसंच करावं कायच करावं, त्याचा नंबर लागला नाही शाळेत, काही समजून नाही राहिलं. तर आता चालू आहे प्रयत्न. आता मला ॲक्च्युली आम्हाला कसं आहे की बस जवळपास शाळा पाहिजे. माझं ते मन नाही बसत ऑटोने पाठवा किंवा आपलं काय म्हणते त्याला स्कूल बसने पाठवा, माझं मन नाही लागत. म्हणून मी आहे की नाही जवळपासच शाळा, ही पण जवळपासच आहे, लवकर आम्ही हिला घेऊन येऊ शकतो. मी पायी जरी गेले तरी हिला घेऊन येऊ शकतो. माझ्या माहेरून पण जवळ आहे हिची शाळा आणि माझ्या घरा सासरहून पण जवळ आहे. आणि गुरुला पण त्याच याच्यात भागात टाकायचं चालू आहे. तर पाहू आता काय होते तर. <laughs> तर असं आहे. आता आराम झाला. आता यांच्या लहान मुलांच्या सुट्ट्या म्हणजे आपल्याही सुट्ट्या असते, आपणही मस्त आरामशीर उठतो. माझ्या तर यंदा उन्हाळ्याच्या सुट्टीत भरपूर कामं झाले, भरपूर बाहेरगावी जाणं झालं आणि छान गेल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या, आमच्याही गेल्या, लेकरांच्याही गेल्या. पण तसं पाहिलं हे 2025 काही एवढं खास नाही आहे, कारण तुम्हाला माहीत आहे घटनाच्या मागे घटना, घटनाच्या मागे घटना, खूप विचित्र घटना घडत आहे. आणि जो एरोप्लेन जो क्रॅश झाला ते तर म्हणजे ते तर काही विचारू नका. ते लहान मुलं म्हणजे खूप जणं गेले, खूप दुःख आहे प्रत्येकाचं, कोणी ना कोणी गेलं. पण ते जेव्हाही ते 3 लहान लहान मुलं डोळ्यासमोर येतात, आपण तर म्हणजे आपलं भानच, माझं तर भानच नाही राहत. मी एकदम डिप्रेससारखीच होऊन जाते. पहिलेच मी दिमागानं हलकी आहे आणि एकदम डिप्रेस होऊन जातो. ज्यावेळेस हे घटना घडली त्या 2-3 दिवस तर म्हणजे अन्न पाणी गोड नव्हतं लागत आणि काहीच नाही ते. आणि सोशल मीडियावर आपण पाहायला बसलो की तेच बिचाऱ्यांचे फोटो येत होते. काय करावं, आत्म्याला शांती देऊ. तर चला, आता अजून काही अशी घटना घडली नाही पाहिजे, बस आपण हेच प्रार्थना करू शकतो, कोणासोबत नाही घडली पाहिजे, नाही का? आता आपल्या हातात काय आहे, नाही? तर चला, तर आजचा माझा व्हिडिओ खास एका गोष्टीवर होता की आता याच्याच निगडीत आहे. तर सई 2 मिनिट थांबा.
तर मला आहे ना खूप लोक विचारतात, खूप लोक म्हणजे मला रस्त्यावर भेटतात ना, खूप विचारतात की ताई तुमचे भांडणं होत नाही काय, ताई तुमच्या दोघांचे भांडणं होत नाही काय, म्हणजे माझ्या आणि माझ्या नवऱ्याचे. तुम्ही जसेच बा व्हिडिओमध्ये असतात तसेच तुम्ही खरं खरं आहात का, की फक्त तुम्ही व्हिडिओसाठीच, एक मिनिट हं, की तुम्ही बा व्हिडिओसाठीच तुम्ही बा चांगले राहता, असे खूप क्वेश्चन येतात मला. हां, असे खूप क्वेश्चन येतात. तर आज या प्रश्नाचं मी उत्तर देणार आहे. तर भांडणं तर आता कसं आहे, भांडणं असं कोणतं नातं नाही आहे ज्याच्यात भांडणं होत नाही. माझं तर रोज भांडण होतं, रोज. पण एक यांचं भांडण कसं आहे, डायरेक्ट तू घराच्या बाहेर जाय, तू इथून निघ, डायरेक्ट. आणि आपलं भांडणं मी कधी म्हणत नाही मी सोडून देतो, कधीच नाही. मी हो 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे असे करत असतो. तर असं काही नाही. सकाळी भांडणं झाले संध्याकाळी पॅचअप, संध्याकाळी भांडणं झाले सकाळी पॅचअप. पण त्या रात्रीचा दिवस उलटू देत नाही, त्या दिवशीचं त्या दिवशी सॉर्ट आउट करते मी. आणि मी हे सगळ्यांना सांगते, जर तुमची आवडती व्यक्ती असेल किंवा तुम्ही कोणासोबत प्रेम करत असाल किंवा तुम्हाला ते व्यक्ती खूप तुमच्या आयुष्यात खूप जरुरी आहे, तर जास्त वाद जर झाला तर काही घंट्यातच तो मिटवा, त्या दिवशीचा वाद त्या दिवशीच मिटवा, तो खूप लांबू देऊ नका, कारण दिवस सांगून येत नाही. हे आहे आता तुमच्यासमोर ज्या घटना घडल्या त्याचं, आणि त्यातलंच मी तुम्हाला आज एक उदाहरण देणार आहे. तुम्हाला माहीत आहे एरोप्लेन हा क्रॅश झाला, त्याच्यामध्ये एक खूप म्हणजे सगळ्यांचंच कोणी ना कोणी मेलं, पण त्याच्यातली एक स्टोरी सांगतो तुम्हाला. आता तो मुलगा तुम्ही पाहिलाही असेल सोशल मीडियावर, माझ्याकडे फोटो आहे पण मी माझ्या आयडीवर काही लावत नाही. तर त्या मुलाची गर्लफ्रेंडसुद्धा त्या एरोप्लेनमध्ये होती, ती पण मरण पावली, ठीक आहे. पण म्हणते तिचा जो बॉयफ्रेंड आहे तो अजूनही शॉकमध्ये आहे आणि अजूनही तो एअरपोर्टवर भटकत आहे तिला शोधत. याचं रिझन माहिती आहे काय? कारण ह्या घटनेच्या अगोदरच्या दिवशी त्या दोघांचे खूप भांडणं झाले रात्री, ठीक आहे. रात्री भांडणं झाले, तो झोपून गेला, ते झोपून गेली असेल. मी हे ऐकलेली गोष्ट आहे, पण आता खरी या खोटी हे काही माहीत नाही, पण ही खरीच असेल, कारण सगळं सोशल मीडियावर व्हायरल होऊन राहिली. तर पण मी मला सांगण्याचा उद्देश तुम्ही समजून घ्या. रात्री भांडणं झाले, सकाळी ते पोरगी तिच्या ड्युटीवर निघून गेली, याच्याशी बोलली नाही, हाही तिच्याशी बोलला नाही, चालली गेली. मग तुम्हाला माहीत आहे काय झालं, एरोप्लेन झाला क्रॅश, त्याच्यात ती मरण पावली. तर तो तिला त्या दिवशी सॉरी म्हणणार होता, पण सॉरी म्हणायचा त्याला वेळ भेटला नाही आणि तो इतका पश्चाताप करत आहे की मी सॉरीसुद्धा तिला बोलू शकलो नाही. आणि तो खूप म्हणजे तुम्ही पाहत असाल तो व्हिडिओ, ज्यांना तो व्हिडिओ समजला तो पाहत असतील त्या मुलाचा खूप त्याला इतका पश्चाताप होत आहे आणि तो अजूनही शोधत आहे की बा अशी न्यूज येईन की बा ती जिवंत आहे, ती जिवंत आहे, ती जिवंत आहे.
असं ते ती गोष्ट आहे. ती गोष्ट जेव्हा मी ती जी ती जी तो जेव्हा ती जेव्हा रील आली त्या पोराबद्दल, तर माझ्या अंगाला काटे आले. तेव्हा मला समजलं की आपल्या आयुष्यातली महत्त्वाच्या जर व्यक्ती असेल, तुम्ही खूप प्रेम करत असाल किंवा त्याच्याशिवाय तिच्याशिवाय राहू शकत नसाल, तर त्या दिवशीचं भांडण त्या दिवशी सॉर्ट आऊट समजदारीने करून मोकळं व्हा. दुसऱ्या दिवशी तो वाद तुम्ही विसरून जा आणि आयुष्याची गाडी चालवा. असं चालवाच म्हणणार आहे ना, चालवा म्हणजे तो अंडरस्टँडिंगचाच एक पार्ट आहे. आता नाहीच पटत आहे तर मग एकदम पडांग ब्रेकअप करून तू उधर मैं इधर, बरोबर नाही काय? माझं असंच आहे, माझा वाद होते, मी जास्त लांबवत नाही, नाही मी जास्त लांबवत नाही. हे यांचं कसं आहे, वाद झालं की पहिलेच घाबरून मग मला इतका राग येते, मग मी स्वतःच त्यांच्याजवळ जातो, त्यांना हॅलो डुलो मार काट, त्यांचे केस ओढू दे आणि त्यांच्याचकडनं मग मी सॉरी म्हणून घेतो, सॉरी म्हणा मला, सॉरी म्हणा. मी माझी भांडणं अशी निपटवतो. हे बघा, आमच्या दोघांचं खूप पटते, आमच्या दोघांच्या सगळ्या गोष्टी सेम आहे, आमच्या हॉबी सेम आहे, आमच्या प्रत्येक स्वभाव सेम आहे, पण कुठे ना कुठे एक काहीतरी कमी माझ्यात आहे, काहीतरी एक कमी त्यांच्यात आहे, त्याच्यामुळं वाद होत असते आणि नॉमिनल वाद आहे. पण मी लांबवत नाही, तेही लांबवत नाही. त्यांनी वॉर्निंग दिली, कितीही मोठं भांडण झालं त्या दिवशीचं त्या दिवशी सॉर्ट आउट करून, बरोबर भले म्हटलं मी सॉरी म्हणतो, मी लांबवत नाही, कारण उद्याचा दिवस कसा येणार कोणाला माहीत नाही. हे ताजं उदाहरण आहे. म्हणून मी म्हणत आहे, जर तुम्ही खूप प्रेम करत असाल किंवा तुम्ही नवरा बायको असाल तर त्या दिवशीचं भांडण दोघंही त्याच दिवशी सॉर्ट आउट करून मोकळे व्हा. कारण घरी लहान मुलं असतात, लहान मुलांवर खूप प्रभाव होते या गोष्टीचा. वाढू नका. जर तुमचं खरंच पटत नसेल तर मग सोडून तरी द्या एकदाचं. जर खरंच पण तुम्हाला एकमेकांबद्दल काही असेल तर त्या दिवशीचं त्या दिवशी सॉर्ट आउट करा. मी त्याच्यातली आहे. भांडण तर आमचे होतात, असं एकही दिवस नाही जो बिना भांडणाचं नाही, समजलं? आणि बस. आणि आम्हा दोघांना खूप फिरायचा शौक आहे, आम्ही खूप फिरतो, खूप एन्जॉय करतो. माझ्यापेक्षा त्यांना एन्जॉय करायची जास्त आवड आहे, त्यांना चांगले कपडे घालणं, त्यांना चांगलं राहणं याची आवड आहे, जे मला नाही आहे. मला याच्यासाठी नव्हती, कारण मला पायाजवळ पैसे नव्हते चांगले कपडे घ्यायले, चांगले बुटं घ्यायले, चांगलं राहायले, म्हणून मी आपली गबानी राहत होती. पण आता तर मला काही करा चांगलंच राहावं लागते, स्किन केअर करावं लागते, अमकं करावं लागते, ढमकं करावं लागते. मग त्यांच्याचमुळे कुठेही बाहेर जाताना तेच मला कपडे घे म्हणतात, चांगले चांगले छान छान कपडे घे वेस्टर्न, तेच मला घेऊन देतात. ऑनलाईनही तेच सिलेक्ट करतात, हा घालशील का तू, हा घालशील का तू, ठीक आहे. आणि काही मी माझ्या मताने घेते, त्याच्यामुळे तुम्हाला मी वेस्टर्न ड्रेसवर पण खूप दिसते. माझ्या नवऱ्याचं एकच म्हणणं आहे की लाईफ आहे, आजचा दिवस आहे, वाया घालवू नका, एन्जॉय करा बस. आम्ही तोच उद्देश धरून एन्जॉय करतो, रोज ग्रॅटिट्यूड करतो, देवाला खूप धन्यवाद म्हणतो. आणि परिस्थिती कशीही असली तरी रोज देवाला धन्यवाद म्हणायचं. आपण आजचा दिवस पाहिला, आपण आजचं जेवण पाहिलं. काही लोकांचं असं आहे, काही लोकांना धड जेवायला मिळत नाही. कधीही कंप्लेंट करायची नाही, कारण आपल्यापेक्षा खूप लोकं खूप खूप दुःखी आहे, खूप दुःख आहे जगात, आहे की नाही? तर जरासं मी आज ज्ञान पाजलं, पण काय माहीत तुम्हाला कसं वाटलं कसं नाही, पण हे माझं होतं. माझा आजचा उद्देश हाच होता की जर तुम्ही दोघं जणं किंवा घरातले सुद्धा मेंबर, असं नाही की नवरा बायको, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असं नाही. माझं म्हणणं काय आहे, कोणतीही व्यक्ती आपल्या आयुष्यात जर तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच सॉर्ट आउट करा भांडण आणि मोकळे व्हा. आपल्या आईवडिलांशी, आपल्या मुलांशी आणि सगळेजण चांगले राहा, सोबत राहा, हॅपी राहा. आणि घरात भांडे म्हटलं तर भांडे वाजणारच आहे. पण आता ह्या गोष्टीवरून मला असं म्हणजे मी तर मला जास्त भांडणं लांबवतच नाही, पण ह्या गोष्टीवरून मला एक अशी एक गोष्ट तुम्हाला सांगावं वाटली म्हणून मी सांगितली. कारण मी असे लोक खूप पस्तावत आहे की जे आपल्या चुकांमुळं, आपल्या इगोमुळं आपल्या गर्लफ्रेंडला गमावलं आहे, आपल्या बॉयफ्रेंडला गमावलं आहे आणि आज दुसऱ्याशी लग्न करून पस्तावत आहे. पण मग शेवटी पश्चातापाशिवाय काहीच नसते. त्याच्यापेक्षा जी ही वेळ आहे, ही वेळ, ह्या वेळेतच सगळं सॉर्ट आउट करा. कारण जीवन खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. छान कमवा, छान ग्रॅटिट्यूड करत राहा, रोज आभार मानत राहा युनिवर्सचे. आपल्या विचार चांगले ठेवा, जसे तुम्ही विचार ठेवणार तसंच तुमच्या आयुष्यात घडणार. ह्याबद्दल मी तुम्हाला एक व्हिडिओ सांगेन माझ्या अनुभवाचा. तर बस एवढं सांगू शकते मी. आणि छान छान व्हिडिओ पहा, छान छान गोष्टी शिका. व्हिडिओ आवडत नसेल तर स्क्रोल करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईकची बटन दाबा, ठीक आहे. आणि आजचा व्लॉग बस असाच होता छोटासा, कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.